मी त्या जुन्या सरकारी रुग्णालयात रात्रीची ड्युटी करत होतो. नावाने कंपाऊंडर, पण इथे सगळं आमचंच काम असायचं. रात्रीच्या शिफ्टची वेगळीच हवा असते. हॉलमधला एकच जुना पंखा चालायचा, त्याचा आवाज आणि डेटॉलचा तीव्र वास, आणि मधेच कुठल्यातरी वॉर्डमधून येणारा रडण्याचा आवाज. पण सगळ्यात मोठा होता तो शांतपणा. ती रात्र वेगळी होती. लाईट्स येत जात होते, दिवे झटकन मावळत होते, नंतर पुन्हा चमकत होते. माझ्या टेबलवरचा दिवा फक्त एकाच कोपऱ्यात उजेड पोचवत होता, बाकी सगळीकडे अंधार. मग तो आवाज ऐकू आला. एक जुनी बेल वाजली. मी माझं डोकं वर करून ऐकलं. आवाज येत होता तो शेवटच्या गॅलरीमधून, जिथे वॉर्ड क्रमांक 7 होता. तोच तो शिल्लक राहिलेला वॉर्ड, ज्याला दशकांपूर्वी सील करून टाकलं होतं एका भीषण आगीनंतर. मी स्वतःला समजावलं, कदाचित वॉर्ड नंबर 6मधून बेल आली असेल, आवाज चुकीचा येत असेल. पण मनातल्या मनात मला माहीत होतं, वॉर्ड 6 म्हणजे प्रसूती विभाग. तिकडची बेल वेगळी आहे, मऊ आवाज करणारी होती. पण हा आवाज जुना, गंजलेल्या लोखंडासारखा होता. पहिल्या रात्री मी दुर्लक्ष केलं, पण मग ती बेल रोज वाजू लागली. अंधार उजाडायच्या वेळी, दररोज. आणि त्याबरोबरच त्या गॅलरीजवळचा एक दिवा नेहमी चालू बंद व्हायचा, जणू काही कोणी तिथे उभं आहे आणि माझ्याकडेच बघत आहे. मी माझी चौकशी करायला चालू केली. जुन्या फाईल्स, रजिस्टर्स बघितले. 1983च्या एखाद्या जुन्या अंकात एक छोटी बातमी सापडली, सदर रुग्णालयात आगीत 7 जणांचा मृत्यू, कारण अज्ञात. पण हॉस्पिटलच्या एका मामांनी गुपचूप सांगितलं, त्या आगीत कोणी मेलं नाही साहेब, ते आधीच मेले होते, फक्त त्यांना ठेवलं गेलं होतं. त्याने मला एक नकाशा दाखवला. वॉर्ड नंबर 7च्या खाली एक जुना शवागार होतं. एक गुप्त बोगदा होता, जो रुग्णालयाला जवळच्या गावातल्या एका जुन्या देवघराशी जोडायचा. त्या गावात एक पूजा अर्चा करणारा एक जहाल वैद्य होता.
तो एक उपचार करायचा. जे रुग्ण औषधोपचाराने बरे होत नसत, त्यांना तो आपल्या जुन्या पद्धतीने बरे करायचा. पण ते उपचार म्हणजे भूतविषारी अमानुष क्रिया होत्या. आणि त्याच्याकडून एक चूक झाली. रुग्णाच्या शरीरात काहीतरी राहिलं. त्यांना मृत समजून वॉर्ड नंबर 7मध्ये तसंच ठेवलं गेलं आणि आगीचे कारण देऊन तो विभाग पूर्णपणे बंद करण्यात आला. माझा पुढचा टप्पा होता ती शवागाराची खोली. तिथल्या जुन्या लाकडी दारातून मी आत शिरलो. वास, कुबट वास, जळलेल्या मांसाचा, खरकटेपणाचा आणि कुजल्यासारखा. एक मोठे प्रेशर कुकर होते, ज्यातून मानवी अवयव बाहेर काढले जात होते. पण एक कोना वेगळा होता. तिथे शेजारी शेजारी 7 शरीरे झोपवली होती. प्रत्येकावर एक पांढरा पडदा. पण तो पडदा काळा पडला होता. माझी नजर शेवटच्या शरीरावर गेली. त्याच्या पडद्यावर एक लाल डाग पसरला होता, ताजा, जसा तो नुकताच झालेला असेल. माझं हृदय धडधडायला लागलं. मी हळुवारपणे तो पडदा उचलला आणि मी जे पाहिलं ते आजही माझ्या डोळ्यासमोरून जात नाहीये. ते शरीर, अर्धे जळालेले, अर्धे कुजलेले, पोट फाटलेलं, आतल्या अवयवांवर किडे रांगत चालत होते. पण त्याचे डोळे उघडे होते आणि ते फिरत होते. त्याने माझ्याकडे पाहिले आणि त्याचं तोंड, जे अर्धं जळालं होतं, ते हललं. एक कर्कश आवाज बाहेर पडला, बस, आता सगळं बरं होईल. मी पाठीमागे उडी मारली, धावत सुटलो. पण ते दार, ते जुनं लाकडी दार आतून बंद झालं होतं. मी धक्का पण मारला, पण काही फरक पडला नाही. मग मी वरच्या बाजूने जाणाऱ्या जिन्याकडे धावलो. तो वॉर्ड नंबर 7मध्येच जायचा. वॉर्ड नंबर 7. ते शब्दांच्या पलीकडचा नरक होता. हवेत जळलेल्या केसांचा वास, प्रत्येक बेडवर एक पांढरा पडदा आणि प्रत्येक पडद्याखाली एक अर्धवट नष्ट झालेलं शरीर, काही जळालेली, काही फाटलेली. आणि सगळ्यांचे डोळे उघडे. ते फक्त माझ्याकडेच बघत होते. दिवे झपाझप चालू बंद झाले आणि प्रत्येक वेळी ते चमकले की ती शरीरं जवळपास येत होती. एक बेडचा पडदा हलला. एक हात बाहेर आला. त्वचा काढलेली, काळ्या रक्तानं भरलेली. तो हात माझ्या दिशेने आला.
मी माझ्या मागचं दार धरलं. तेही बंद होतं. मी ओरडलो मदतीसाठी, पण ओरडण्याऐवजी फक्त एकच शब्द बाहेर पडला, नको. दिवे आता बंद झाले. आता पूर्ण अंधार. फक्त ते 7 जणांचे डोळे मला बघत होते. आणि मग माझ्या कानात एक कुजबुजणं ऐकू आलं. 7 वेगवेगळे आवाज एकाच वेळी बोलत होते. इथे ये, इथे ये, आम्ही तुला बरं करतो. दिवे पुन्हा चमकले आणि ती 7 शरीरं, ती उभी होती. त्यांनी त्यांचे तोंड विकृतपणे उघडले होते. त्यांनी माझ्याकडे त्यांचे हात सरकवले. मी कसंतरी ते दार उघडलं. मी पाठीमागे पळत सुटलो. मी कधी एवढं जोरात पळालो नव्हतो. मी माझ्या रूममध्ये शिरलो आणि लॉक लावून घेतलं. सकाळ झाली. दिवस उजाडला. मी सुरक्षित होतो. मी माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सगळं सांगितलं. तो हसला, म्हणाला, तुला ताप आला असेल, एक दिवस सुट्टी घे. त्याने माझ्याकडे पाहिलं पण नाही. मी घरी गेलो, पण झोप येईना. तो कर्कश आवाज, ते डोळे, तो वास, काहीही विसरू शकलो नाही. दुसऱ्या दिवशी मी ड्युटीवर गेलो. माझ्या टेबलवर एक जुना रजिस्टर पडला होता. वॉर्ड नंबर 7ची जुनी ओपनिंग रजिस्टर. तो मी उघडला. शेवटच्या पानावर 1983च्या त्या 7 रुग्णांची नावं होती आणि त्याखाली एक नवीन नाव लिहिलं गेलं होतं. शाई तशी ताजीच होती. ते माझं नाव होतं. तेव्हापासून वॉर्ड नंबर 7ची बेल पुन्हा कधी वाजली नाही. पण मी अजूनही तो आवाज ऐकतो, रात्री झोपेत, माझ्या स्वप्नात. आणि मला कळतं, ते फक्त माझ्यासाठीच वाजत आहे.